हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आहे नवमी, नवरात्रीचा 9वा दिवस आणि आज मी कन्यापुजन ठेवलेलं आहे. आजचा कलर गुलाबी आहे तर गुलाबी कलरचा ड्रेस घातलाय. तुझा ड्रेस दाखव. आणि श्रावणी पण गोड गोड ड्रेस घातलाय, बघू छान छान. म्हटलं साडी आपण आहे ना सगळं आवरल्यानंतर घालूया, स्वयंपाक वगैरे नाही तर खराब होऊन जाईल. आणि त्यानंतर कन्यापुजन करूया. तर श्रावचं कन्यापुजन करायचं आहे आज. याच्या आधी मी कधी केलेलं नाही पण ह्यावेळेस करायचं आहे. स्वयंपाक पण बऱ्यापैकी झालेला आहे माझा. वरण झालंय, भात झालंय आणि पुऱ्यांचा पण पीठ मळून ठेवलंय, खीर पण झाली आहे.
छोले झाले.
आता फक्त पुऱ्या लाटायच्या आहे आणि ताटं वगैरे करायचे. आता फक्त 9 मुली भेटल्या पाहिजे, त्यांच्यासाठी काय गिफ्ट चालले ना ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि सुट्टे पैसे यांनी मला सकाळीच करून आणून दिले होते. तर बघूया आज मस्त कन्यापुजन करूया. स्वयंपाक दाखवते काय काय झालंय तुम्हाला. तर स्वयंपाकामध्ये पुरी केली आहे, वरण केलंय, त्यानंतर भात, छोलेची भाजी आणि खीर, असा मस्त स्वयंपाक झाला आहे.
यावर्षी मी पहिल्यांदाच कन्यापुजन करते. याआधी काही मी केलेलं नव्हतं आणि मला माहीत पण नव्हतं याच्या आधी. पण श्रावू झाल्यानंतर जेव्हा ती 1 वर्षाची होती ना मागच्या वर्षी, तेव्हा तिला 2-3 ठिकाणी बोलवलं होतं कन्यापूजनसाठी आणि तेव्हा मला माहिती झालं का असं असं करतात म्हणून. आमच्याकडं कन्यापुजन नाही करत, सुवासनी वगैरे घालतात. म्हणजे असं दसऱ्याच्या दिवशी ना 9-10 मुलींना जीव घालतात, अशा सुवासनीचा प्रकार माहिती होता पण कन्यापूजनचा नव्हता माहिती. आणि आता रील्सने म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींनी बरोबर माहिती होत. मागच्या वर्षी तिला बऱ्याच ठिकाणी बोलवलं होतं ना, तेव्हा मी प्रॉपर बघितलं होतं की कसं असतं काय असतं. पण तेव्हा मला करायला पॉसिबल नव्हतं, कारण की आम्हाला नवमीच्या दिवशी घरी जायचं होतं दसऱ्यासाठी. त्या वर्षीच मी ठरवलं होतं की ह्या वर्षी नाही पण आपण पुढच्या वर्षी ना नक्की कन्यापुजन करूया. आता आपल्याकडे पण एक छोटीशी कन्या आलेली आहे, त्यामुळे या वर्षी ना मी पूर्ण 8 दिवसापासून तयारी करत होते की ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या गोष्टी घ्यायच्या आहेत. मेन म्हणजे ना मुलींना गिफ्टसाठी बऱ्याच ठिकाणी फिरले आणि छान छान गिफ्ट त्यांच्यासाठी घेऊन आले. आता मुलींना यायला थोडासा टायमिंग होता आणि श्रावा होती घरामध्ये, म्हटलं चला तिचं कन्यापुजन करून घेऊयात. तसं पण ना ते आत्तापर्यंत 2-3 ठिकाणी जाऊन आली, म्हणजे दुपारपासून काल पण 2-3 ठिकाणी जाऊन आली. त्यामुळे तिला प्रॉपर समजलं की कशी करतात पूजा किंवा काय असतं हे सगळं. त्यामुळे ती खूप छान एन्जॉय करते आणि छान छान कन्यापुजन झालंय तिचं. आता बाकीच्या मुलींना पण यायची वाट बघते.
बाप्पा आशीर्वाद द्यायला, आशीर्वाद परत आशीर्वाद दे. आशीर्वाद दे आधी. हा काय ग फुल कुणी दिलं दाखव, मामाला दाखव.
दाखव कसे आहे.
पै पण घे. अय्यो काय काय घेतलं यार श्रावणी.
इथं मुलींना बसण्यासाठी मी 2 चादरी टाकून ठेवल्या हॉलमध्ये. ताट पण रेडी झालेलं होतं आणि मुलींसाठी जे गिफ्ट्स आणले होते ना ते पण काढून ठेवले होते. यामध्ये ना एक हार, 2 कानातले आणि एक छोटंसं ब्रेसलेट, असं छानसं गिफ्ट होतं ते. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की मी मुलींना ओढण्या आणलेल्या होत्या, लाल कलरच्या असतात ना डोक्यावर घ्यायच्या. त्यानंतर 4 मुली येऊन गेल्या आणि नंतर माझ्या लक्षात आलं की त्या ओढण्या आणलेल्या आहेत मी आणि त्या तशाच राहून गेल्या होत्या माझ्याकडनं.
त्यानंतर म्हटलं चला आता बाकीच्या मुलींना देऊयात आणि त्या मुली जर परत रिटर्न आल्या ना तर त्यांना देऊयात. आता पाय धुण्यासाठी पाणी वगैरे पण नेऊन ठेवलं आणि इकडे स्वयंपाकाची जवळजवळ तयारी झालेली आहे. फक्त मुलींसाठी गरमागरम पुऱ्या तळायच्या बाकी होत्या, तर म्हटलं थोड्याशा पुऱ्या आपण आता तळून घेऊयात जेणेकरून मुलींना गरमागरम खायला होतील. इथं मी पुऱ्या तळते आणि त्यानंतर मग मला मुलींना बोलवायला जायचं आहे. आता बोलवल्याशिवाय तर मुली येणार नाही आणि एक्झॅक्टली मुली कुठे आहेत किंवा काय त्या पण माहिती नाही. आता एखाद्या मुलीला घेते शेजारच्या आणि त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या मुलींना घेऊन येते.
कढईत लावून घालतो का मामा?
काय करते आई?
पुरी पुरी. श्रावण काय करते? पुरी
श्रावा, आई काय करतीये? अय्यो, फुल आहे का? फुल आहे, फुल
पुरी म्हणते पुरी.
फुली का?
तुमच्या पुऱ्या काय फुगा ना. ते पण बरोबर आहे मामा.
विचार केला होता की सकाळपासून मस्त ब्लॉग शूट करेन, पण सगळं आवरण्यामध्ये ना खरंच माणूस एवढं बिझी होऊन जातो की टाईम भेटतच नाही. आता संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केली आणि आमची तर लाईटमुळं थोडासा ब्लॉगला पण प्रॉब्लेम येऊन जातो, पण ठीक आहे, मला माहिती तुम्ही ॲडजस्ट करून घेत असता. आणि मेन कॅमेरामॅन ना आमचा भैया आहे, त्यामुळं पण व्हिडिओ तुम्हाला वेगळाच दिसत असणार आहे, कारण की सेल्फ शूट केलेलं आणि एखाद्या स्टँडला लावून मोबाईल शूट केलेला ना थोडासा फरक पडतो. त्यातल्या त्यात आणखी जर दुसऱ्याने शूट केलं मग तर आणखीनच जास्त फरक पडतो. तर त्याला पण थोडंसं पुढं पुढं करावं लागतं का भैया घे रे एवढा व्हिडिओ. तेव्हा मग एखाद्या दिवशी जर स्पेशल दिवस असला तर तो नक्कीच व्हिडिओ घेतो. आता कन्यापूजनाचा घेतला आहे, उद्या त्याला ना दसऱ्यासाठी पण मस्का मारावा लागणार आहे. तर चला बोलता बोलता पुऱ्या पण रेडी झाल्या आहेत.
झाली पुरी.
आवाज कट करून टाकणार आहे. तुम्ही काही सांगा, आमचे लोक हसतील ना.
असंच असते व्हिडिओ मध्ये, त्यावेळेस चॅनल चालतो.
आणि तर भैयू मला सांगत होता की ब्लॉगमध्ये हसावं लागतं किंवा मग कॉमेडी करावं लागते तरच व्हिडिओ चालतात किंवा मग ब्लॉग छान व्हायरल होतात. म्हटलं चल ठीक आहे. आणि तो इतका कॉमेडी करत होता आणि त्यामुळे मी सगळं म्यूट केलं. तो प्रत्येक गोष्ट मला सांगत होता आणि ते ऐकून तुम्ही पण हसले असते. त्यापेक्षा म्हटलं चला आपलं म्यूट करून ठेवूयात. इकडे श्रावची पण छान मस्ती चालली आहे.
मस्त आहे का? मस्ती मस्ती चालू आहे का पुरीची?
श्रावचं कन्यापूजन केलंय आणि आता बाकीच्या मुलींना बघायला जायचंय. 9 मुली भेटतात का नाही ते बघूयात आधी. आणि स्वयंपाक वगैरे सगळा झालाय माझा. आता पटकन मुलींना घेऊन येते किंवा मग जेवढ्या येतील तेवढ्या मुलींना घेते आणि त्यानंतर कन्यापूजन करून घेते. तर तुम्हाला दाखवते मी काय काय स्वयंपाक केलाय. त्या स्वयंपाकामध्ये पुरी केली आहे, वरण केलंय, त्यानंतर भात, छोल्याची भाजी आणि खीर, असा मस्त स्वयंपाक झालाय. तर आधी मुलींना घेऊन येते आणि त्यानंतर मग त्यांना मस्त ताटं वगैरे करते.
श्रावा
मी मुलींना घेऊन येते, तू खेते का? खेशील ना?
ते आहे हळदीचं कुंकू, पण जे दुसरं कुंकू आहे ना ते असं गुलाबी होऊन जाते. हे सिंहाच्या पायाला नाही का आधी लावलेले, त्याचा कलरच निघत नाहीये.
तिच्या पायाचं पण निघत नव्हतं.
नवमी ना जशी.
नाही नाही, काल निर्णय मध्ये दिलेली आहे ना. आज महाअष्टमी ना. माझ्या हे 9 दिवसाचे ना रात उठता बसता.
घट बसवता का?
नाही, घरी बसता होता गावी. आणि इथे माझा महिन्याचा कलश असतो ना पौर्णिमेचा. मुलींचं नव्हतं तेव्हा एवढं, शहरात आहे जास्त.
शहरात नवीन नवीन प्रकार निघते.
शाहूची आहे का त्यो? हा दिदू, दिदू तिथं बसलेली आहे.
हे काय दिदू, हे काय या दिदू दोन
कशा दिदू दिदू सोबत
तिथून एक ओढणी देतात दोन.
असं पण असतं का?
त्या आवडल्या होत्या, म्हटलं चला घेऊ. तुमचं नाव काय? त्यांना या दीदीला विचारते ना, यांचं नाव काय आहे?
दिदूचे नाव काय आहे?
तुझे बाप्पा करायचा गरम भात, गरम भात.
शाहूच्या.
सगळ्यासोबत नाही पण मागं पुढं करून मला 8 मुली भेटल्या आणि एक मुलगी बाकी होती. तर मग समोरच्या बिल्डिंगमधल्या वॉचमनची एक वर्षाचीच मुलगी होती, तिला घेऊन आले. तिने काही खाल्लं वगैरे नाही, पण एक पुरी दिली तिला, ती खात होती ती पुरी छान. सो 9 मुली कंप्लीट झाल्या आणि माझ्या बाळाला ओढणी द्यायची बाकी होती, तर इथं ओढणी डोक्यावरती घेऊन बसली होती त्या दिदींचं बघून. चला आता सगळ्या मुलींचं जेवण झालं, आम्ही पण करतो. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.